नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत. आज मी खाजा करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसे बनवायचे ते पण बघू. हे बघा, सगळ्यात आधी पाक करण्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेले, या पातेल्यात ओतून घेणार आहे. आणि साखर बुडेल इतपतच पाणी ओतायचं, जास्त नाही. आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळं साखर बुडेल इतपत पाणी ओतायचं, जास्त नाही ओतायचं. एक तार मी असंच हे करून घेतलेलं आहे उकळून. आता बघायचं चेक करून. थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, झालेलं आहे एक तारी पाक. हे बघा, हे का चिकटतोय. एक तार झालेले, एक तारी चांगला पाक झालेला आहे बघा. आता हे बंद करून घेणार आहे. हे पाक करायचं आहे. हे बघा, आता हे मी गॅसवर ठेवून देणार आहे. हे बघा, पाक करण्यासाठी मी गॅसवरती पातेल ठेवलेला आहे आणि सारखं असं म्हणजे हलवत राहायचं आहे साखर विरघळेपर्यंत, नाहीतर खाली चिटकून एका जागेला राहील. त्यामुळे मी असं थोड्या वेळ असंच हलवणार आहे आणि पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकताय. ह्या वाटीने मी छोट्या वाटीने साखर घेतली होती, त्या मोठ्या वाटीने मी मैदा घेतलेला आहे. आता हे चाळून घ्यायचं आहे. बघ, मी चाळून घेतलेला आहे मैदा. थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, म्हणजे खायला मस्त लागते. बघा, मी 2 चमचे खायचे तूप वितळून घेतलेलं आहे, म्हणजे गरम नाही केलेलं, नुसतं वितळून घेतलेलं आहे. 2 चमचे मी तूप असं वितळून घेतलेलं आहे, खायचे 2 चमचे पोह्याचे. हे बघा, सगळं असं याला तूप ना असं असं मिक्स करून घ्यायचं पिठाला, मग चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. हे बघा, असं मोठं होते का बघायचं आहे. बघा, मोठ तयार झालेले. आता काय करायचं, याच्यात थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही, थोडं थोडंच टाकायचं, जास्त नाही. हे बघा, चांगलं असं मळून घ्यायचं. आपण गव्हाचा आटा कसा मळतो तसं, गव्हाच्या पिठासारखं मी असा आटा मळून घेतलेला आहे. हे बघा असा. आता काय करायचं, हे झाकून ठेवायचा बाजूला. आता 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. आता ह्याच्यात 2 चमचे मैदा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकला तरी पण चालतोय. आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे बरं का, त्यामुळे लय घट बी नाही आणि लय पातळ बी नाही करायचं, अशा पद्धतीने करायचं बघा अशा.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. लय घट बी नाही, लय पातळ बी नाही. हे बघा असं. हे बघा, मी ते पीठ मळलेलं आहे ना, ते एकदा पोळपाटावर असं मिक्स करून घेते म्हणजे हातानं. हे बघा असं आपण हे तीन भाग करायचा. चपात्या करतो ना तेवढंच, चपात्याला जे आटा घेतो ना तेवढाच आटा मी घेतलेला आहे. हे दोन्ही ना बाजूला ठेवून द्यायचे. आणि हे ना थोडंसं मैदा लावून हे असं लाटून घ्यायचं. आपण पातळ चपाती कशी लाटतो तशी लाटून घ्यायचं. हे बघा, चपातीसारखे एवढे मी पातळ लाटलेले. आता एक ताट घ्यायचं, या ताटात ठेवून द्यायचे. आणि ती दुसरी पण तीन राहिलेले आहेत ना दोन्ही, ती पण लाटून घ्यायचे तशाच. हा, तेवढेच आकाराच्या. हे बघा, अशा लाटून घेतलेले ते. ह्या दोन चपाती त्या आणि ही तिसरी चपाती. आता ह्याला साठा लावून घ्यायचा, चमच्याने टाकायचं आणि हाताने असं पसरून घ्यायचं पटपट पटा, जास्त वेळ नाही लावायचं. जेवढं साठा तुम्ही चांगला लावचाल ना तेवढं लेअर भारी पडते बघा. हे बघा, आता तीच चपाती दुसरी ना ह्याच्यावरती अशी टाकायच्या. बघा. आणि ती राहिलेली चपाती पण ह्याच्यावर टाकून घ्यायची. बघा, बराबर असा साठा झालेला आहे, जास्त कमी नाही आणि उरून पण राहिलेला नाही. हे बघा, सगळं असं हे लावून झालेलं आहे. असं बारके बारके असे घडी मारत जायचं. बघा असं हवा धरून हे ध्यानात ठेवा, दाबून अशी घडी मारायची. आता काय करायचं, एक एक इंचावर कट करायचा. एक एक इंचावर कट करायचं बरं का.
आणि काय करायचं माहिती का, असं कट केलं ना याच्यावरती असं अंगठ्यानं असं प्रेस करायचं. हे बघा असं हे अशा लेअर होतात. हे आता सगळं असं कट करून घ्यायचं. मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही असं पण बोटाने असं नुसतं केलं तरी पण चालते, का तुम्हाला तसं वाटलं तसं नको आहे बोटाने हे करायला, तर तुम्ही काय करा माहिती का, हे असं घ्यायचं आहे का, आणि हे बघा असं बोटायचं आहे ना असं दाबायचं. हे बघा, हे बघा लेअर हे का, मी तसे पण केले ते ना असे पण केले, दोन्ही पण टाईपचे केले ते. हे बघा, आणि असं पण केलेले आहे ते. हे बघा तेल मी तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. एक एक असं टाकून घ्यायचं आहे, लय पण जास्त गरम नाही तेल करायचा, नाहीतर वरनं तळले जातात आतनं कच्चे राहतात. एक एक असं टाकून घ्यायचे, बसेल तेवढेच तेलात टाकायचे, जास्त नाही. लगे लगे नाही पलटायचा, थोड्या वेळ असंच ठेवायचं. हे बघा मस्त असे फुललेले ते. आता काय करायचं, हे असं पलटून घ्यायचं, असं पलटून घ्यायचं. किती मस्त असे लेअर आलेत बघा. हे बघा बघितलं का? हे बघा असं पलटून घ्यायचं आणि लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा किती मस्त असं लेअर आलेले आहे बघा, बघा हे का, चांगले असे तळून घ्यायचा, लाल होईपर्यंत तळायचा म्हणजे, आणि कमी गॅसवर तळायचं कारण आतनं कच्चे नाही राहणार. हे बघा असं लाल असं तळून घेतलेलं आहे. आता या झारणीवर काढून घेणार आहे. आता हे केलेलं खाजा आहे ना, हे असंच पाकात टाकून द्यायचा. चांगलं 5 मिनिटं तर असं मुरू द्यायचा. आता राहिलेला खाजा तळेपर्यंत ही मुरून निघतोय, त्यामुळे हे चांगला असा पाकात भिजवून घ्यायचं बरं का. हे बघा असं चांगला हे पाकात आता भिजलेला आहे. 5 मिनिटं ही झाकून ठेवणार आहे. हे बघा 5 मिनिटं झालेले आहे ते. आता काय करायचं, हे चांगले मुरलेले आहे ते, हे काढून एका ताटात अशी घ्यायची बरं का. बघा असं रसरशीत झालेले आहे ते, चांगले असे मुरलेले आहे ते.
बघा, ही बाजूला काढून ठेवलेले ते. बघा, हे आता तळून घेतलेले ते. तुम्हाला वाटत असेल पाक कमी पडतो, बिलकुल पाक कमी पडत नाही. हे असं मिक्स करून ठेवायचं. हे बघा, परफेक्ट असा पाक आहे याला. एक वाटी मैदा आणि छोटी वाटी साखर. हे आता 5 मिनिटं असंच मुरू द्यायचे. हे बघा, एवढा पाक शिल्लक राहिलेला आहे. एवढे सगळं बुडून निघालेले ते पाकात. बघा, हे बाजूला ठेवते. हे बघा, 5-5 मिनिटं मी बुडवून असे ठेवले होते, त्यामुळं रसरशीत असे झालेले आहे बघ खाजा. या मग खाजा खायला. आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा.